नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा. एक वर्षाच्या अथक प्रयत्नाने अखेर चंदगड तालुक्यातील नांदुरे गावात स्वातंत्र्य काळानंतर प्रथमतःच महामंडळाच्या बसचे आगमन झाले. त्यामुळे नागरिकांचा व शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा प्रश्न मिटल्याने नांदुरे गावात आनंदाचे वातावरण आहे. यासाठी चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब हळदणकर यांच्या एक वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर ही बस सेवा सुरू झाल्याने सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत आहे. नांदुरे गावातील नागरिकांनी वेळोवेळी मागणी करून सुद्धा चंदगड एस टी आगाराकडून याकडे दुर्लक्ष होत होते. नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना बरेच अंतर पायपीट करावे लागत होते. वेळोवेळी मागणी करून सुद्धा याकडे लक्ष देत नसल्याचे समजताच सामाजिक कार्यकर्ते व चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर यांनी नांदुरे गावच्या नागरिकांना दिलासा देत स्वतः त्यांनी पाठपुराव्याला सुरुवात केली. चंदगड येथील एस टी डेपोच्या व्यवस्थापकाच्यापासून ते कोल्हापूर येथील मुख्य कार्यालयातील वरिष्ठांपर्यंत त्यांनी गेली एक वर्षापासून गाठीभेटी घेतल्या. नांदुरे ग्रामस्थांच्या मागणीला व हळदणकर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. प्रथमतःच नांदुरे गावात आलेल्या बसचा शुभारंभ बाळासाहेब हळदणकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी सरपंच संतोष मोरे, एकनाथ खवणेवाडकर, सीताराम नाईक, सोमनाथ पवार, विलास चौकुळकर, पांडुरंग खामकर तसेच गावातील नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.